नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
ते जिंतूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,990 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती चांदूर बाजार या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती सिंधी या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,580 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,600 रुपये क्विंटल.